हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. अजून गावाकडचे व्हिडिओ आपले बाकी आहेत, पण आता तुळशीचं लग्न होतं ना काल, तर म्हटलं हा व्हिडिओ पहिल्यांदा अपलोड करूया. आणि ही बघा आपली तुळस, आणि इथं एक ताई राहत होत्या, त्यांनी जाताना मला तुळस दिली होती. त्यांनी जे आपले तेलाचे केन असतात ना त्याच्यामध्ये ती तुळस लावली आहे. तर म्हटलं चला असू दे, त्याच्यामध्येच आपण छान आज तिला सजवूया. आणि आता इथं माझं चाललंय फुलांच्या माळा वगैरे केल्या आणि छान आता आपल्या तुळशीला मी सजवत आहे. माझं काही अजून आवरलं नाही, त्यामुळे मी माझं शूट नाही घेतलं, फक्त आपला हार तुळस वगैरे मी दाखवत आहे. चला तर आता छान मी तुळशीला ना सजवून घेते. बघूया आता कसं कसं जमतंय. विचार तर केलाय की छान करायचं, पण आता बघूया कसं काय. करा ब्लॉग कंटिन्यू. चला आता तुळशीला आपल्या मी छान सजवून घेतल्या, छान रांगोळी वगैरे काढल्या. आणि आता आज तुळशीचे लग्न आहे, तर म्हटलं चला मस्त पूजा करूया. तर करा ब्लॉग कंटिन्यू. ब्लॉग छोटासा येईल पण येईल तुमच्यापर्यंत. आणि चला तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी झाली. भटजी पण आले होते, भटजी पण अंतरपाट धरून तयार आहेत. आता लग्नाला तुळशीचं लग्न करायचं आहे त्यासाठी. आणि आम्ही पाहुणे मंडळी आम्ही पण आलो होतो. तर मस्त आता सगळे घरातले पण आले आहेत. आता आपण तुळशीचं लग्न करूया. आणि खूप छान वाटत होतं. अर्णव कुणाल तर हे ना खूप एन्जॉय करत होतात, त्यांना तर खूप छान वाटत होतं. चला तर आता सगळी छान अशी तयारी झाल्या. आणि चला आता लग्न वगैरे लागली. सर्व पाहुणे मंडळांना जेवणाचे आमंत्रण आहे, सगळ्यांनी जेवून जावा. आणि मस्त आजच्या जेवणामध्ये चपाती, भाजी, वरण, डाळ सगळं बनवलं होतं. आणि गोडाधोडासाठी गुलाबजामुन बनवले आहे. तर बघा आपली तुळस कशी नटून थटून छान अशी बसल्या, खूप छान वाटत होतं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. रात्री ना व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण आपले तुळशीची पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, वेळ पण झाला, कारण पूजा वगैरे होती ना ते, आणि बाकीचा स्वयंपाक पण बनवायचा, परत नैवेद्य दाखवायचा. आणि पूजा वगैरे करताना मी गोड म्हणजे गुलाबजामुन बनवले, त्याचाच नैवेद्य दाखवला. नंतर स्वयंपाक झाला, मग आम्ही सर्वांनी जेवण केलं. व्हिडिओ काही कंटिन्यू नाही केला. चला म्हटलं आता व्हिडिओ आपला कंटिन्यू करूया. रात्रीचा व्हिडिओ अर्धवटच राहिला. आता अर्णव कुणाल स्कूलला गेल्या, थोडीफार घरातली कामं आवरल्या, थोडाफार स्वयंपाक आवरलाय, कपडे पण धुतल्यात. आणि आता बाकीची कामं सकाळ सकाळची ना खूपच गडबड होते. मी विचार केलता की माझं सकाळचं रुटीन शेअर करूया तुमच्यासोबत, पण काय झालंय अर्णव पण स्कूलला गेला, कुणाल पण स्कूलला, फौजी ड्युटीला, मग व्हिडिओ घेणार तरी कोण. बघूया आता लवकरच मला एक स्टँड खरेदी करायचं आहे मोबाईलचं, आणि पहिले एकदा दोनदा मी खरेदी केलं पण ती क्वालिटी एवढी चांगली नव्हती. आता मी थोडं चांगल्या क्वालिटीचं बघत आहे. जर मी आलं तर लवकरच खरेदी करेन, मला इझी होऊन जाईल व्हिडिओ वगैरे बनवायला. कारण अर्णव कोणाला कोण नसलं ना थोडं अवघड होतंय. फौजींची तर दिवसभर ड्युटी राहते, फौजी डायरेक्ट संध्याकाळी सहालाच घरी येत आहेत, त्यामुळे फौजी काही व्हिडिओ घ्यायला म्हणजे नसतातच कधी अर्णव कुणाल असले कीच. तर चला कपडे झाल्यात. आता थोडी इथं थंडी पण सुरू झाली. आज थोडं मोठं कंबल वगैरे धुतलंय, कारण रात्री ना मुलांना थंडी वाजत होती. म्हटलं आता आज कंबल धुया, आज तर वाळणार नाही, एक दोन दिवस जातील, कारण कंबल खूप जाड आहे त्यामुळे एक दोन दिवस जाईल आरामात. हळूहळू बंगालमध्ये पण थंडी सुरू होत आहे. इथं जास्त काही थंडी पडत नाही, जसं जम्मूसारखं. जम्मूला कसं जास्तच थंडी होती, तिथं बर्फ पण म्हणजे पडायचा पहाडीवरती. इथं एवढी पण थंडी नाही, पण संध्याकाळची सकाळ सकाळची हलकी हलकी असते. दिवसभर खूप कडक ऊन पडतं इथं सुद्धा. चला तर आता किचनचा आवरूया. आत्ताच मी कपडे धुवून आले, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालं. थोडा वेळ म्हटलं बसूया, थोडंसं ना कॉफी करून पिलं, आता छान वाटतंय. आता नंतरचं रुटीन सुरू करूया. किचनमध्ये बघा किती पसारा, भरपूर असा पसारा आहे, कारण सकाळ सकाळी ना खूप गडबड असते, हे करायचं ते करायचं. आता सगळा किचनचा पसारा आवडतो. भाज्या बनवून घेतल्या, डाळ पण बनवल्या मी नाश्त्याला. सकाळी भाजी बनवली, लगेच मग डाळ वगैरे बनवल्या. आता मला चपाती बनवायची, भात बनवायचा आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. आज मी भरपूर असे कपडे धुतले आहेत. अजून मला तुळशीचं विसर्जन करायचं, म्हणजे काल आपण तुळशीची पूजा केली होती ना, तर हे सगळं अजून आवरायचं आहे. पहिल्यांदा फौजींचा टिफिन बनवते, त्याच्यानंतर हे सगळं करीन मी. आणि आज भरपूर असे कपडे, दोन बेडशीट पण धुतल्यात, कारण थंडी आहे तर म्हटलं बेडवरती हे ऊन म्हणजे कडक असं मऊ आहे एकदम बेडशीट. हे बेडशीट छान वाटेल आपल्या बेडवरती, त्यामुळे हे बेडशीट वगैरे धुतले. आणि इथं बघा हे कंबल पण मी सकाळ सकाळी धुवून टाकले. फौजी होते मदतीला, फौजींच्या मदतीनं हे कंबल धुतले, कारण खूप जाड आहे ना, थोडी फौजीने मला हेल्प केली. आणि भरपूर असे कपडे, कारण आता अर्णव कुणाला फुल शर्टचे कपडे घास सांगितले आहे स्कूलमधून, अजून तारीख नाही सांगितली, तोपर्यंत म्हटलं धुवून प्रेस करून वगैरे ठेवते. आणि ही सगळी जम्मूचीच त्यांची कपडे आहेत, बघूया त्यांना बसत्यात की नाही. एकदा म्हटलं धुवून नंतर ट्राय करते. आणि चला आता कपडे वगैरे झाल्यात भरपूर असे, आज मी कपडे धुतले. आता तुळशीचे लग्न झाले, आता हे सगळं लाइटिंग वगैरे आहे ना, हे सगळं पण मी आता काढते, कारण तुळशीचं लग्न होईपर्यंत म्हटलं ठेवूया, त्याच्यानंतर सगळं काढून, कारण हे खराब होते. मग कधी आपल्याकडे कार्यक्रम वगैरे असला, बर्थडे वगैरे असला तर लावायला छान वाटते. तर बघूया आज मला हे पण काम आहे, भरपूर काम आहे ते. तर बघूया आता आवरेल तेव्हा पहिल्यांदा फौजींचा टिफिन देऊन येते, कारण सगळ्यात मोठं काम असतं फौजींचा टिफिन टायमावर पोहोचवणे. त्याच्यानंतर आपली घरातली कामं दिवसभर होतच राहतात, कामं काही संपत नाहीत. हे आणि आज ना मस्त अशी बीन्स बटाटा घालून मी नाश्त्याला भाजी बनवलेली, मुलांनी टिफिनला वगैरे पण नेली. आणि ह्याच्यामध्ये वरण पण बनवून ठेवले.
म्हणजे आपल्या भाज्या दोन्ही रेडी आहेत. मला आता चपाती आणि भात बनवायचे. आणि आता ना माझा सगळा स्वयंपाक झाला होता. स्वयंपाक करताना काही व्हिडिओ घेतला नाही, कारण व्हिडिओ घ्यायला कोण नव्हतं. किचनवरती मोबाईल ठेवायला तिथं कसं सगळं गरम गरम वस्तू असतात. आता कसं सगळा स्वयंपाक झाला आहे तर किचनच्या एका साईडला मी मोबाईल ठेवून आता शूट घेतलं थोडंफार. चला म्हटलं लगेच सगळी नाश्त्याची भांडी वगैरे क्लीन करून घेतो. आणि आता खरी कामाची आपली सुरुवात झाली होती. आता अकरा वाजले होते, अजून अर्धा तास आहे माझ्याकडे. साडे अकरा पावणे बारापर्यंत फौजींचा टिफिन दिला तरी चालतो. तर आता म्हटलं भांडी एवढी पहिल्यांदा क्लीन करून घेतो. भरपूर अशी भांडी सकाळ सकाळी पण पडतात, नाश्ता सर्वजण करून जातात, सगळ्यांच्या प्लेट्स वगैरे. तर म्हटलं पहिलं भांड्यांचं आवरतो, त्याच्यानंतर मला ना आज पूर्ण घर पण क्लीन करायचं आहे. सॅटर्डे संडेला मुलं घरी असल्यामुळं ना पूर्ण घरामध्ये कचरा आणि दोघं ते घरी असल्यामुळे जास्त काही फरशी पण पुसली नाही व्यवस्थित. तर म्हटलं आज पूर्ण घर धुवूनच काढायचं, थोडं आता लवकरच आवरत आहे. चला तर आता पटपट लागते कामाला. सगळी कामं आवरल्यानंतरच मग थोडं शांत वाटेल. आता सगळे झाडू मारतो, लगेच फरशा सगळ्या धुवून घेतो. बाहेर सिड्या वगैरे पण धुवून घ्यायच्या आहेत, कारण सिड्यावरती रांगोळी वगैरे काढलेली सगळी पायावर आतमध्ये येत आहे घरामध्ये. चपलाला लागली की लगेच मग पायाला लागते आणि सगळ्या फरशीवर आपल्या रांगोळी होत्या. त्यामुळे आज सगळ्या सिड्या वगैरे धुवून घेणार. तर बघूया आता कशी कामं आवरतायत. करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आज पूर्ण बिल्डिंग माझी चकाचक करणार आहे. टार्गेट तर आहे माझं तेच. तर बघूया कसं कसं होतंय. करा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू.
आणि कामं करत असताना व्हिडिओ पण घेणं, कामं पण करणं खूप मोठा टास्क वाटतो, कारण कॅमेरा व्यवस्थित आहे की नाही, मोबाईल व्यवस्थित ठेवला आहे की नाही हे सगळं बघावं लागतंय. चला तर आता माझी सगळी कामं झाली होती, आपली सगळी बिल् बिल्डिंगच्या शिड्या वगैरे आहेत ना सगळ्या क्लीन करून झाल्या. त्याच्यानंतर बाहेरचा काही एरिया होता तिथं पण मी छान पाणी वगैरे मारून सगळं क्लीन केलं. आता माझी घरातली आणि बाहेरची सगळी क्लिनिंग झाली होती. साडे अकरा वाजले, फौजींचा आता टिफिन द्यायचं पण टाईम झालं होतं. तर म्हटलं चला पहिल्यांदा टिफिन देऊन येऊया. आता इथे मी डाळ गरम करायला ठेवली, त्याच्यानंतर भाज्या, भात वगैरे, चपाती हे सगळं टिफिनमध्ये भरून घेतो आणि लगेच आपलं भा डाळ वगैरे गरम झाली ना मग डबा आपला पॅक करून फौजींना देऊन येते. एखादं फ्रूट वगैरे पण द्यायचं आहे. तर चला आता पटपट टिफिन वगैरे देते आणि त्याच्यानंतर मग राहिलेली कामं करतो. थोड्या वेळात कुणाल पण येईल. कुणाल सव्वा बारा साडेबारापर्यंत येतो. आता इथून नंतर ना कसं टाईम गेलेला कळतच नाही. फौजींचा टिफिन देऊन आलं, घरात आल्यानंतर एखादं काहीतरी काम केलं ना लगेच कुणालला आणायला जायचं टाईम होते. अजून माझे केस वगैरे थोडे ठीक करायचे होते. सकाळी एकदा केस विंचरले पण परत कामाच्या गडबडीमध्ये ना पूर्ण सगळं विस्कटले होते. आता कुणालला आणायला जाताना सगळं आवरून मग व्यवस्थित जाता येईल. आणि चला आता घरातलं सगळं आवरलं. आता मला कुणालला आणायला जायचं आहे, टाईम पण झालं आहे. थोडी घरातल्या साफसफाई जास्त होती त्यामुळे म्हणजे लेट झालं. फौजींना टिफिन वगैरे पण देऊन आली. चला आता कुणाल येईल आपला. आणि कुणाल ना इथं खालीच येतो, जास्त काही लांब नाही, त्यामुळे मी टायमातच जातो, जास्त काही लवकर जात नाही. गाडी आली की दिसली लगेच जाते मी. तो म्हणतो मम्मा तू नको येऊ, माझा मी एकटा येतो. पण नको वाटतं सगळ्यांच्या म्हणजे मम्म्या येतात ना न्यायला, तर म्हणजे वाटेल त्याला की आपली मम्मी नाही आली. तर मी जास्त जा इथंच थोडंसं जाते खाली, तो येतोय लगेच. चला आता जाऊया आपण, त्याला घेऊन येऊया. आणि चला तर आणि आपला कृणाल बघा स्कूलमधून आलाय आणि आले आले ना काही ना काहीतरी उद्योग करायचे काम चालू असतात. जेव्हा स्कूलला जातो ना तेव्हा घर खूप छान असते आणि क्लीन पण असते. तो आला की लगेच पसारा सुरू. हा कपडे काढून घ्या अगोदर. आणि आज ना कुणालला त्याच्या पप्पानी पॉकेट मनी दिली आहे, तर तो त्याची पॉकेट मनी ठेवतोय. मला म्हटले कुणाल स्कूलमधून आला की कुणालला पॉकेट मनी दे, तर खूप खुश झालाय तो.
आणि चला तर आता ना मला कृणालचं आवरायचं होतं, त्याचे कपडे वगैरे चेंज करून घेतो, हातपाय वगैरे धुवून घेतो. तर स्कूलमधून आला ना खूप कंटाळल्यासारखं, त्याला काहीच करायचं मन होत नाही. थोडंसं आता जेवायला वगैरे देते आणि त्याला झोपवते, मग मी पण थोडासा आराम करीन. हा व्हिडिओ मी इथं संपवते. हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. चला तर मग बाय बाय.